प्रेमसंबंधातील तणावातून तरुणाने कारमध्ये गोळी झाडून केली आत्महत्या. बार्शी प्रतिनिधी. बार्शी तालुक्यातील सासुरे गावात कारमध्ये गोळी झाडून एका तरुणाने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. मृत तरुणाचे नाव गोविंद जगन्नाथ बघ, वय चौतीस, रा. लुखामसला, आ. गेवराई, जी. बीड असे असून या आत्महत्येसाठी पूजा देविदास गायकवाड, वय एकवीस, रा. सासुरे, आ. बार्शी, जी. सोलापूर हिला जबाबदार धरून नातेवाईकांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. फिर्यादी लक्ष्मण यांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंद बघ आणि पूजा गायकवाड यांची ओळख दोन हजार चोवीस मध्ये तुळजाभवानी कला केंद्र, पारगाव येथे झाली. या ओळखीचे प्रेमसंबंधात रूपांतर झाले. त्याने आपल्या मित्र चंद्रकांत शिंदेला देखील मी खूप निराश झालो आहे, असे सांगितल्याचे नमूद आहे. आठ सप्टेंबर रोजी गोविंदने पूजाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने नकार दिल्याने तो अधिक निराश झाला. दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ सप्टेंबर रोजी सकाळी सासुरे गावात पूजा गायकवाडच्या आईच्या घराजवळील मोकळ्या जागेत गोविंदने स्वतःच्या किया सोनेट कारमध्ये एम एच तेवीस बी एच पाच हजार वीस दरवाजे लॉक करून पिस्तुलाने उजव्या कानाजवळ डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेनंतर नातेवाईकांनी थेट पूजा गायकवाड हिच्यावर आरोप करत तक्रार दिली आहे की तिने प्रेमसंबंधाचा गैरफायदा घेऊन वेळोवेळी पैशांची, मालमत्तेची मागणी केली, धमक्या दिल्या आणि त्यामुळेच गोविंद बर्गेने आत्महत्या केली. पोलिसांनी प्रकरण नोंदवून तपास सुरू केला आहे. पाक्षिक सामना बार्शीच्या फेसबुक पेजला लाईक करा व शेअर करा.